नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही जी केचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला त्या प्रश्नांकडे वळू. महाराष्ट्राच्या कोणत्या भागात गुरेढोरो गुरेढोरे फार मोठ्या प्रमाणात सांभाळली जातात? तर त्याचं उत्तर मराठवाडा आहे मित्रांनो. प्रसिद्ध आळंदी यात्रा कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ते संत ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वर यांच्याशी संबंधित आहे. महाराष्ट्रातील धोबी तलाव कोणत्या शहरात आहे? तर ते मुंबई मुंबई या शहरात आहे धोबी तलाव. पंढरपूरची वारी कोणत्या देव देवतेच्या पूजेसाठी प्रसिद्ध आहे? तर ते विठो विठोबा या देवतेच्या पूजेसाठी प्रसिद्ध आहे. भीमाशंकर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर पट्टेरी वाघ या प्राण्यासाठी पट्टेरी वाघ या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. नेक्स्ट, चला, साडेतीन शक्तिपीठापैकी एक अर्धापीठ कोणते कोणते मानले जाते? तर ते वाणीचा सप्तशृंगी हे मानले जाते. महाराष्ट्रात कोणत्या प्रकारचा माळी समुदायाचा मुख्य व्यवसाय आहे? तर ते माळी फुलां फुलांची शेती हा व्यवसाय आहे. कोणत्या संतांनी अभंगगाथा लिहिली आहे? तर ते संत तुकाराम तुकाराम महाराजांनी लिहिलेली आहे अभंगकथा. भारताच्या राज्यघटनेचा मसू घटनेचा मसुदा तयार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. सिंहगड किल्ल्यावर कोणत्या मावळ्याने पराक्रम केला होता? तर ते तानाजी मालुसरे तानाजी मालुसरेने पराक्रम केला होता.